आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. जयसिंगपूर येथे लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त हार्दिक लोंढे याचे भाषण. जयसिंगपूर तालुका शिरोळे येथे शिरोळ तालुका मातंग समाज संघटना यांच्या वतीने लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 104व्या जयंतीनिमित्त अनेकांत इंग्लिश मीडियम स्कूल जयसिंगपूरचा विद्यार्थी हार्दिक प्रदीप लोंढे या विद्यार्थ्याने लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनाविषयी अनमोल असे भाषण सादर केले. यावेळी हार्दिक लोंढे याचे अनेक मान्यवरांनी अभिनंदन केले. तसेच तालुक्याच्या वतीने सत्कार समारंभ कार्यक्रम करण्यात आला.
नमस्कार, माझे नाव हार्दिक प्रदीप कुमार लोंढे. अनमोल ज्यांची वाणी, प्रभावी विचारांची लेखणी, लोकशाहीर म्हणून कीर्ती इतिहासाच्या पानोपानी. फक्त 1.5 दिवसाची शाळा शिकून छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा रशियाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारे एकमेव साहित्यरत्न, साहित्य सम्राट, लोकशाहीर म्हणजेच अण्णाभाऊ साठे. अशा या साहित्यरत्नांस प्रथम त्रिवार वंदन. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी वाटेगाव या गावी झाला. घरच्या गरिबीच्या परिस्थितीमुळे ते शिक्षण घेऊ शकले नाही, पण तरीही अण्णाभाऊंनी आपल्या प्रतिभेच्या जोरावर व लेखणीच्या बळावर साहित्य क्षेत्रात खूप मोठी झेप घेतली. त्यांनी सर्वसामान्यांना सहज समजेल अशा ग्रामीण भाषेतून लेखन केले. त्यांचे साहित्य 14 भारतीय भाषा आणि इंग्रजी, जर्मन, रशिया अशा परदेशी भाषेतही प्रसिद्ध आहे. अण्णाभाऊ साठे हे समाजसुधारक व क्रांतिकारक विचारसरणीचे लेखक होते. त्यांनी लिहिलेल्या फकीरा या कादंबरीला राज्य सरकारचा उत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार प्राप्त आहे. त्यांनी लिहिलेले पोवाडे, कथा, कादंबरी, लोकनाट्य, लावणी आजही लोकांच्या मनावर राज्य करतात. त्यांच्या लेखणीच्या जोरावर समाजमन ढवळून काढण्याची ताकद त्यांच्या लेखणीत होती. लोकशाहीर हा शब्द उच्चारल्यावर फक्त एकच नाव आणि एकच मूर्ती डोळ्यासमोर ते म्हणजे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊंचा मृत्यू 18 जुलै 1969 रोजी झाला, पण तरीही ते आजही आपल्यात आहेत. शेवटी एवढंच म्हणेन, लोककलेला दिला मिळवून मान, साहित्य रत्न म्हणून जगी सन्मान, प्रतिभेचे लाभले तुम्हा वरदान, लोकशाही कार्य तुमचे महान, लोकशाही कार्य तुमचे महान. धन्यवाद.
खूप छान.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.